हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, जय शिवराय. बोला.
जय शिवराय सर. सर, काल तुम्ही सांगितल्याप्रमाणे बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये म्हणजे अनेक जिल्ह्यामध्ये पावसाने हजेरी लावली होती काल संध्याकाळी.
हं, हं.
तर सर, आता बरेचसे शेतकरी मित्रांच्या कमेंट व फोन येत होते की सरांना एकदा कॉल करा आणि सरांच्या माध्यमातून एक सविस्तर अपडेट घ्या, म्हणजे कोणत्या तारखेला कसा पाऊस राहणार, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार आणि कुठे हा पाऊस बरसणार, या संदर्भात सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती द्या सर.
नक्कीच चालेल. आजची जी कंडिशन आहे आपण ती पाहिली, सकाळपासून विदर्भामध्ये ढगाळलेली परिस्थिती आहे. पश्चिमेकडनं वातावरण हे सरकत सरकत खाली छत्तीसगडकडे जाणार आहे. त्यामुळे थोड्याच वेळामध्ये जालना, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावतीच्या भागामध्ये तासाभरामध्ये 2 तासामध्ये उन्हाची तीव्रता वाढणार आहे.
हो हो.
आणि इकडनं सांगली, सोलापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार या भागामध्ये उन्हाची तीव्रता वाढलेली आहे. आणि यामुळे काय होणार आहे की पुन्हा बाष्पामध्ये एक गरमीची लेवल वाढल्यामुळे बाष्पांची जी जाडीची संख्या असते ती मोठी वाढणार आहे.
हो.
पण याचा जो नुकसान किंवा जो फायदा होणार आहे तो पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यासाठीच होणार आहे.
हो.
तर आजच्या 2 एप्रिलची कंडिशन अशी राहील पहा. दुपारनंतर कोणत्याही क्षणी पुण्यामध्ये अहिल्यादेवी नगर परिसरामध्ये 4-5च्या पिरियडमध्ये हलक्या ते मध्यम पावसाला सुरुवात होईल.
हां.
पण इथं बनलेलं जे बाष्प आहे ते संध्याकाळच्या वेळेला, हा एक मेन पॉईंट आहे आणि सर्व शेतकऱ्यांना तो अलर्ट करणारा पॉईंट आहे.
हां.
तर संध्याकाळचे समजा 10-11 वाजतील या गोष्टीमध्ये, तर याच्यामध्ये नांदेड, परभणी, लातूर, हिंगोलीचा परिसर, जिंतूर, औंढा नागनाथ एरिया, सेनगाव, कळमनुरी परिसर, पुसद, डिग्रज परिसर, वर्धा हे काही जे भाग आहेत परभणीच्या आणि नांदेडच्या जवळपासचे, या भागांना विजांच्या कडकडाटामध्ये संध्याकाळच्या वेळेला भाग बदलत काही भागांना हा पाऊस होणार आहे.
हो. हां.
सर्वदूर हा पाऊस नाही, सर्वदूर फक्त शितोडे वगैरे पडू शकतील याच्यामध्ये.
हो हो हो.
पण इथे वादळांची भीती जी आहे ती रात्री मध्यरात्री कोणत्याही क्षणी होऊ शकते.
आणि सर, तुम्ही यापूर्वी सांगितलं होतं की विजाच्या कडकडाटासह पाऊस होणार, तर काल सर आमच्या भागामध्ये विजाच्या कडकडाटासह पाऊस झालेला आहे.
नक्कीच. वाशिमच्या बाबतीत आपण कालही पूर्वकल्पना दिली. वाशिम नव्हे तर सांगली, सोलापूरचे जे काही तुम्हाला सांगितलं नावं त्या परिसरामध्ये ती कंडिशन झालेली आहे.
हो हो हो. हां.
आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये, प्रत्येक रेकॉर्डिंगमध्ये सांगितलेलं आहे की सगळ्याच ठिकाणी नुकसान होणार नाही आहे. काही ठिकाणी नुसतं वारं कावर येऊन ते निघून जाईल, डायव्हर्टमध्ये पडेल, पावसाची शक्यता मध्यम राहील, काही ठिकाणी जास्तही राहील, अशाचं हे स्वरूप आहे. आणि सगळ्यात मोठा पॉईंट आहे शेतकऱ्यांना, हा सगळ्यात मोठा पॉईंट म्हणजे असा आहे की आता आपण जवळपास 4 ते 5 तारखेपर्यंत जो पावसाची तीव्रता सांगितली आहे ती तर आहेच, पण हे झाल्याच्या नंतर पुढील 2 आठवड्यानंतर म्हणजे 15 ते 16 तारखेदरम्यान पुन्हा एक सिस्टम तयार होते.
हो. हां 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 हां.
आधी आपण हा 2 तारखेचा विषय पूर्ण केला आहे, मध्यरात्रीपर्यंत आपण सांगितलेल्या भागांना तो पाऊस होणार आहे.
हो.
पण 3 तारखेला सुद्धा सेम कंडिशनमध्ये विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र तो पुन्हा घेणार आहे.
हां हां.
पण 15 एप्रिल किंवा 14 एप्रिलच्या आसपास पुन्हा एक सिस्टम क्रिएट होत आहे आणि त्याचं स्वरूप कसं राहील हे मात्र आजच्या व्हिडिओमध्ये नाही सांगू शकणार, कारण की ते सुद्धा अवकाळीच आहे, पण तिची दिशा अजून फिक्स नाही आहे, येणार मात्र नक्की आहे.
हो. हो.
जसं की तुम्हाला मी मागच्या सर्व रेकॉर्डिंगमध्ये आणि नेहमी तुमच्या चॅनलवरती सगळ्यात अगोदर अपडेट देत असतो, त्याच पद्धतीनं हे पुढे येणाऱ्या वातावरणाची अपडेट म्हणून लक्षात घ्या. आपल्याला फक्त याचा फायदा असा होईल सध्याच्या घडीला की 5-6 तारखेपासून हे वातावरण निवळणार आहे, मोकळं होणार आहे. पण त्यानंतर 6, 7, 8, 9 आणि 10, 12च्या कालखंडामध्ये आपल्याला आपले सर्व कामं आवरून घ्यायचे आहे पुन्हा एकदा, आणि नंतर आपण या येणाऱ्या अवकाळीला पुढच्या देखील सामोरं जाण्यासाठी सज्ज राहायचे. ठीक आहे, जिल्हे वगैरे आपण आज फिक्स नाही केलेत, पण त्याचे जिल्हे देखील आपण हे वातावरण गेल्याच्या नंतर ते जिल्हे फिक्स करूया, कारण की पाऊस चालू असताना पुढच्या पावसाचा अंदाज देणं हे देखील चुकीचं ठरत असतं.
हो हो बरोबर. हां.
मात्र आपले अंदाज आतापर्यंत लांब सक्सेस झालेत आणि आपण जिल्हे का डिक्लेअर करत नाही आजच्या डेटला, कारण की या वातावरणाने अजूनही जिल्हे ते पुढच्या वातावरणाचे वाढू शकतात किंवा कमी होऊ शकतात.
हो हो बरोबर.
त्यामुळे विनाकारण बाकीच्या जिल्ह्यांचे नावं घेऊन त्यांना आपल्याला धाक द्यायचा नाही आहे.
हो. बरोबर आहे सर.
काही अजून प्रश्न?
तर सर हा पाऊस जे आहे तर हे किती तारखेपर्यंत पाऊस राहणार?
हा जो आहे ना, आता 2 तारखेची कंडिशन बघितली तुम्ही, पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाडा त्याचे काही जिल्ह्यांची नावं घेतली आहे.
हो.
उद्या 3 तारखेला देखील सेम कंडिशनमध्ये आहे. पावसाची तीव्रता उद्याच्या 3 तारखेला सुद्धा जे काही मराठवाड्याचा भाग आहे, नांदेड पट्टा, सांगली, सोलापूर, धाराशिव पट्टा यांना याचा धाक जास्त असेल. आणि एकंदरीत विशेष करून हे वातावरण मराठवाड्यातही आहे आणि विदर्भातही आहे, पण सगळ्याधिक तुलनेमध्ये कमी बरसत असलेला जो धाराशिव पट्टा असेल, केज वगैरे, सोलापूर पट्टा असेल, या भागांमध्ये मात्र 3 तारीख अग्रेसिव्ह आहे, भयानक स्वरूप धारण करू शकते.
हां. हां.
आणि यानंतर हा पाऊस मध्यरात्रीनंतर कर्नाटकमध्ये, तेलंगणामध्ये सरकत तो 4 तारखेच्या नंतर अजूनही कमी होईल. पण 4 तारखेला सुद्धा गरमीची लेवल स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे. त्यामुळे सोलापूरला एक दिवस शुक्रवारपर्यंत राख आहे. मात्र खानदेश मराठवाडा हा शुक्रवारपासून पूर्णपणे मोकळा होते. त्यांनी शुक्रवारपासून कामं सुरू करायला काही अडचणी नाहीत. आणि ह्या पावसाचा जो प्रभाव कमी झाला आहे, लगेच ताबडतोब पुढील 10-12 दिवसामध्ये परत एक सिस्टम तयार होणार आहे. शेतकऱ्यांना हा अलर्ट देऊन टाका.
हां हां. आणि सर कोणत्या जिल्ह्यामध्ये गारपिटीची वगैरे शक्यता आहे का? कारण तुम्ही सांगितलं होतं एक दोन भागामध्ये गारपीट होणार, तर त्या भागामध्ये गारपीट झालेली आहे सर.
हो, देऊळगाव राजा, बुलढाणा परिसरात झालेली आहे. आणि आजही सुद्धा गारपीटचा रडार जो बनलेला आहे संध्याकाळच्या पिरियडपर्यंत, तो भाग म्हणजे नांदेड, यवतमाळ, नागपूर, अकोला, अमरावती हाच पट्टा आहे.
हां.
याच्यामध्ये एखादा जिल्हा कमी असेल, पण या 3-4 जिल्ह्यापैकी एखाद्या जिल्ह्यामध्ये, 1-2 जिल्ह्यामध्ये असे पडसाद घडणार आहेत. कारण की गारपिटीचा जो ट्रॅक असतो तो फिक्स नसतो आणि पाऊस जो आहे तो होणार आहे, सर्वदूर मात्र नाही, तरीही सुद्धा बऱ्याच ठिकाणी वादळी, गारपीट, मुसळधार सुद्धा सरी याच्यामध्ये कोसळू शकतात काही मिनिटासाठी.
हां हां.
आणि अशा प्रकारची जी कंडिशन आहे तो जालन्यापासून खालचा जो भाग आहे, जिंतूर, परभणी, नांदेड, यवतमाळ, वाशिम जिल्हा, रिसोड परिसर, अकोला, अमरावती, अकोल्याचा काही उत्तरेकडे भाग कमी राहील, पण नागपूर, वर्धा आणि यवतमाळ, हिंगोलीबरोबरच नांदेड हा पट्टा मात्र जास्त आहे याच्यामध्ये.
हां. हां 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 हां. तर सर सकाळपासूनच वेगवान वारे चालत आहे, तर काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते सर, हा वेगवान वारे कधी जाणार का, समजा किती दिवस आहे अजून?
नाही, आता वातावरण बनलेलं आहे, वातावरणाबरोबर ते जातील. सध्या काही ठिकाणी पाऊस पडला, त्यामुळे हवेत गारवा आहे. हाय प्रेशर बनणं ही साहजिक आहे. हाय प्रेशर आणि लो प्रेशरचं कधीच बनत नसतं, त्यामुळे ज्या ठिकाणी लो प्रेशर असेल त्या ठिकाणी वारे शांत होऊन हाय प्रेशरकडे पळत असतात आणि हाय प्रेशरचे वारे हे LP प्रेशरकडे सरकत तिथे ढगांचं कन्व्हर्जेशन तयार करत असतात.
हो.
त्यामुळे आजचा कन्व्हर्जेशन होण्याचा जो भाग आहे तो नाशिकचा पट्टा आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे. त्याचबरोबर पश्चिम विक्षोभ म्हणजे पश्चिमेकडून येणाऱ्या बाष्पोक्त वाऱ्याचं संक्रमण आणि त्यानंतर महाराष्ट्रात होणारा हा संध्याकाळचा पाऊस, असं सगळं याच्यामध्ये साखळी म्हणायची.
हां.
अशा पद्धतीचा हा पाऊस संध्याकाळपर्यंत दाखल होईल. याची माहिती आपण दिली.
आणि सर काही शेतकरी मित्रांचे प्रश्न होते, तर थोडक्यात घेऊया सर प्रश्न.
चालेल ना, घ्या ना.
सर पहिला प्रश्न आहे की परभणी जिल्ह्यात कसा पाऊस राहील?
परभणीची जी उत्तर बाजू आहे, ज्याला आपण सेलू, जिंतूर परिसर असेल, पालम परिसर असेल, याच्यामध्ये हा पाऊस आज संध्याकाळी आहे. विजांचा लखलखाट पाहायला मिळेल. काही ठिकाणी वारं मिडियम स्वरूपाचं पण जोराने वाहतील आणि यानंतर ह्या भागांमध्ये ही तीव्रता आजच्या आणि उद्या दिवस आहे.
आणि सर दुसरा प्रश्न असा आहे की येवला उत्तर सांगा सर.
येवल्याची कंडिशन, येवल्याची उत्तर भागाची कंडिशन जर पाहिली तर मध्यम स्वरूपाची आहे. मला वाटतं 2 दिवसापूर्वी तेही पाऊस झाला काही ठिकाणी आणि तशाच प्रकारे ही कंडिशन आहे.
हो.
जास्त घाबरू नका.
आणि सर नगरला कधी येणार पाऊस आहे?
नगरच्या बहुतांश भागामध्ये झालाय पाऊस, पण तो सर्वदूर नाही आहे. सर्वदूरच्या आपण पहिल्यापासून सांगितलं हा सर्वदूर पडणारच नाही, अवकाळी आहे.
हां. आणि सर बीड गेवराईमध्ये?
तर बीड गेवराईमध्ये काल रात्री बऱ्याच ठिकाणी पाऊस झालाय, आजही सिस्टम आहे.
हां. आणि सर कळवण तालुक्यामध्ये आज रात्री हलका पाऊस झाला होता, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की काल रात्री हलका पाऊस झाला होता.
नक्कीच आजही शितोळे वगैरे पडतील.
हां.
आजचे दिवस उद्या दिवस सांभाळावं लागेल यांना सुद्धा.
आणि सर एक शेतकरी मित्रांचा प्रश्न आहे की धाराशिव जिल्हा वाशी तालुका सांगत नाहीत आहात सर तुम्ही अंदाज.
सांगितलंय ते प्रत्येक रेकॉर्डिंगमध्ये सांगितलंय ना. हां सर.
हां, ते पूर्ण व्हिडिओ बघत नाही असं मला वाटतं आहे.
हां हां हां.
हां हां.
8 मिनिटं वेळ द्यावाच लागणार सगळ्यांना. 8-9 मिनिटं वेळ असतो आपला रेकॉर्डिंगचा. सगळी डिटेल्स तुम्ही जसं प्रश्न घेता आणि तसं तसं रेकॉर्डिंग लावून चालते. तर सगळ्यांना द्या संदेश, ठीक आहे.
हो ना, हो ना. हो, ओके ओके, धन्यवाद सर.